कर्नाटकमध्ये सत्ताधारी काँग्रेसच्या दोन गटांमध्ये सुरू असलेला सत्ता संघर्ष सध्या शिगेला पोहोचलाय. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधामध्ये उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सत्ता स्थापन होताना सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांना अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री करण्याचा करार झाला होता, असा दावा शिवकुमार यांच्या गटाचा आहे. आता सिद्धरामय्यांची अडीच वर्ष पूर्ण झाल्यानं शिवकुमार यांनी मुख्यमंत्री पदासाठी आग्रह धरलाय. त्यासाठी त्यांच्या आमदारांनी दिल्लीमध्ये लॉबिंग सुद्धा सुरू केलंय. पण सिद्धरामय्या असा करार मान्य करायला तयार नाही. काल परवापर्यंत कर्नाटकमध्ये सगळं आलबेल असल्याचं सांगणाऱ्या काँग्रेस हायकमांडने आता या दोघांना दिल्लीमध्ये बोलावलंय. त्यांच्याशी चर्चा करून तोडगा काढला जाईल असं पक्षाचे अध्यक्ष Mallikarjun Kharge म्हणत असले तरी शिवकुमार ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये दिसत नाहीत. त्यामुळं या दोघांनाही टाळून काँग्रेस खरगेंनाच मुख्यमंत्री करेल असंही आता बोललं जात आहे. पण हा पर्याय शिवकुमार यांचा गट स्वीकारेल का हे सांगता येत नाही. शिवकुमार यांना मुख्यमंत्री करण्याचा शब्द दिला असेल तर तो पाळला जाईल का की मधला मार्ग म्हणून खरगेंनाच मुख्यमंत्री केलं जाईल? आणि तसं झालं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडाप्रमाणे कर्नाटकातही भाजपच्या पाठबळावरती डी के शिवकुमार बंड करतील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेला संघर्ष सध्या टोकाला गेलाय. बंगळुरूमधून हा संघर्ष थेट दिल्ली दरबारी पोहोचलाय. तिथं सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, के सी वेणुगोपाल, रणजित सुरजेवाला हे नेते या दोघांशी चर्चा करून निर्णय घेणार आहेत. एकीकडे हायकमांडने यामध्ये लक्ष घातलं असलं तरी कर्नाटकात मात्र ग्राउंडवरची स्थिती वेगाने बदलतीये. सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांच्यातला हा वाद आता केवळ त्यांच्यापुरता मर्यादित राहिलेला नाही. त्यावरून पक्षातली जातीय समीकरणं आणि एकमेकांचं बलाबल आजमावलं जाऊ लागलंय. सिद्धरामय्या हे अहिंदा गटाचे नेते मानले जातात. अहिंदा म्हणजे अल्पसंख्याक हिंदुळीत जाती अर्थात ओबीसी आणि दलित हे समुदाय. तर शिवकुमार हे वोक्कलिगा समुदायाचे नेते आहेत. हे दोन्ही समुदाय आपापल्या नेत्यांसाठी लॉबिंग करू लागल्यानं हायकमांडवरती वेगळाच दबाव निर्माण झालाय. या संघर्षाला सर्वात मोठा अँगल जातीय लॉबिंगने दिलाय, ज्यामुळं हा विषय केवळ काँग्रेसचा अंतर्गत वाद न राहता सामाजिक मुद्दा बनलाय. सिद्धरामय्या यांनी त्यांच्या आधीच्या कार्यकाळामध्ये मागास आणि गरीब समाजासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. त्यामुळं आपलं प्रतिनिधित्व करणारा नेताच पाच वर्षांसाठी मुख्यमंत्रीपदी राहिला पाहिजे असा अहिंदा गटाचा आग्रह आहे. दुसरीकडं वोक्कलिगा समाजाच्या संघटना आणि धर्मगुरू डी के शिवकुमार यांना मुख्यमंत्री बनवण्याची मागणी करतायत. ही मागणी लवकर पूर्ण झाली नाही तर कर्नाटकामध्ये मोठं आंदोलन करण्याची आणि काँग्रेस विरोधी भूमिका घेण्याची धमकी सुद्धा त्यांनी दिली आहे. वोक्कलिगा हा कर्नाटकातला दुसरा सर्वात मोठा आणि राजकीयदृष्ट्या प्रभावी असणारा समुदाय आहे. त्यामुळं काँग्रेस हायकमांड आपल्या पारंपरिक मतदारांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सिद्धरामय्या यांनाच या पदावरती कायम ठेवतात की बारा टक्के लोकसंख्येमुळे सत्तेवरती प्रभाव ठेवणाऱ्या वोक्कलिगा समाजाच्या शिवकुमार यांना संधी देतात, यावरच कर्नाटकच्या राजकारणाची दिशा निश्चित होईल. आता आपला पारंपरिक मतदार टिकवून ठेवण्यासाठी काँग्रेसने सिद्धरामय्यांना कायम ठेवलं तर वोक्कलिगा समाज या पक्षाच्या विरोधात जाणार हे नक्की. शिवकुमार यांच्या मागे असलेल्या वोक्कलिगांच्या ताकदीकडे दुर्लक्ष करणं काँग्रेसला कसं महागात पडू शकतं याचा अंदाज येण्यासाठी कर्नाटक विधानसभेतली सध्याची पक्षीय ताकद बघू. कर्नाटकमध्ये विधानसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे चोवीस आहे आणि तिथं बहुमतासाठी लागतात एकशे तेरा आमदार. वरवर पाहता काँग्रेसकडं एकशे पस्तीस आमदार असल्यानं सिद्धरामय्यांचं सरकार स्थिर असल्याचं दिसतं. पण या विधानसभेमध्ये भाजपचे सहासष्ट आणि देवेगौडांच्या जे डी एसचे एकोणीस आमदार आहेत. भाजप आणि जे डी एस सध्या युतीमध्ये नसले तरी जे डी एसने भाजपसोबत युती करण्याचे संकेत दिले आहेत. काँग्रेसमधला वाद वाढत असताना भाजप आणि जे डी एस यांची संभाव्य युती काँग्रेससाठी मोठा धोका निर्माण करू शकते, कारण वोक्कलिगा समाज हाच जे डी एसचा मुख्य आधार मानला जातो. शिवकुमार हे याच समाजाचे असल्यानं त्यांनी काँग्रेसमध्ये बंडखोरी केली तर जे डी एस वोक्कलिगांची नाराजी टाळण्यासाठी त्यांना समर्थन देण्याची शक्यता अधिक आहे. पण जे डी एसचे केवळ एकोणीस आमदार आहेत. शिवकुमार यांचे आमदार आणि जे डी एसच्या बळावरती एकशे तेराचा जादुई आकडा गाठून सरकार स्थापन होणं अवघड आहे. शिवकुमार यांना एकनाथ शिंदेप्रमाणे बंड करायचं असेल तर त्यांना एकूण आमदारांच्या दोन तृतीयांश म्हणजेच जवळपास नव्वद आमदार फोडावे लागतील. त्या स्थितीमध्ये हे नव्वद आणि जे डी एसचे एकोणीस आमदार मिळून संख्या होते एकशे नऊ, म्हणजे एवढं होऊनही बहुमताला चार आमदार कमीच पडतात. त्याचप्रमाणे एकशे पस्तीस पैकी नव्वद आमदार शिवकुमार यांच्यासोबत येणं सध्या तरी दिसत नाही. त्यामुळं चाळीस ते पन्नास आमदार फोडून सिद्धरामय्यांचं सरकार अल्पमतात आणणं आणि भाजपच्या सहासष्ट आमदारांच्या पाठिंब्यानं मुख्यमंत्री बनणं हाच पर्याय शिवकुमार यांच्या पुढे उरतो. अर्थात हा पर्याय तुलनेनं सोपा आणि कमी रिस्क असलेला आहे. शिवाय भाजपच्या पाठबळावरती जर सरकार येणार असेल तर जे डी एस सुद्धा त्याला समर्थन देईल, कारण आपल्याकडचा आकडा कितीही असला तरी त्याचा योग्य वापर करत सत्तेत राहण्याचं राजकारण आजवरती देवेगौडा पिता पुत्र करत आले आहेत. यावेळी तर त्यांना शिवकुमार यांच्या रूपाने वोक्कलिगा समाजाचा फेवर मिळण्याची संधी सुद्धा चालून आली आहे. आता हे सगळं तेव्हाच होईल जेव्हा काँग्रेस हायकमांड शिवकुमारांना डावलेल. हायकमांडने सिद्धरामय्या यांनाच मुख्यमंत्रीपदी कायम ठेवलं तर शिवकुमार नाराज होतील आणि त्यांच्या मागं असलेला वोक्कलिगा समाजातही असंतोष निर्माण होईल. या स्थितीचा फायदा घेऊन भाजपने महाराष्ट्राप्रमाणे एकनाथ शिंदे पार्ट टू हा प्रयोग करू नये म्हणून खरगे यांनाच मुख्यमंत्री करून मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न काँग्रेस करू शकतो. पण खरगे मुख्यमंत्री होण्याची शक्यता तपासताना आधी काँग्रेसची सध्याची स्थिती बघावी लागते.
कर्नाटकसारखं एखादं राज्य वगळता राष्ट्रीय पातळीवरती काँग्रेस मोठ्या प्रमाणावरती कमकुवत झाली आहे. बिहारच्या निकालातून पक्षाला असलेल्या उरल्या सुरल्या अपेक्षा संपुष्टात आल्या आहेत. बिहार निवडणुकीनंतर आणि त्यातही वोट चोरीचं नरेटिव्ह गणल्याचं स्पष्ट झाल्यावरती राहुल गांधींच्या नेतृत्वावर सुद्धा नव्याने प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अशा स्थितीमध्ये खरगे यांच्यासारखा गांधी परिवाराबाहेरचा नेता अध्यक्षपदी असणं काँग्रेसच्या दृष्टीनं फायद्याचं मानलं जातं. म्हणजे पक्षाला यश मिळालंच तर त्याचं श्रेय राहुल गांधींच्या करिश्म्याला देणं आणि अपयश आलं तर त्यापासून त्यांना अलिप्त ठेवणं काँग्रेसला सोयीचं होऊ शकतं. अशा स्थितीमध्ये खरगेंना मुख्यमंत्रीपदी बसवणं म्हणजे काँग्रेस आणखी बॅकफूटवरती जात असल्याचं चित्र निर्माण होईल. शिवाय दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकांचा विचार करता केवळ नावापुरता का होईना खरगेंसारखा गांधी परिवाराबाहेरचा नेताच अध्यक्षपदी ठेवणं काँग्रेसच्या इमेजला सावरणारं ठरू शकतं. त्यामुळं काँग्रेस हायकमांड खरगेंना दिल्लीतून बंगळुरूला पाठवण्याऐवजी एकतर सिद्धरामय्यांनाच कायम ठेवतील किंवा शिवकुमारांना संधी देतील. पण हायकमांड दबाव तंत्राला बळी पडली हा मेसेज केडरमध्ये जाऊ नये असं कारण देत शिवकुमारांना मुख्यमंत्री करण्याचं टाळलं सुद्धा जाऊ शकतं. हायकमांडचा पवित्रा बघून सध्या तरी शिवकुमार दोन पावलं मागं येत असल्याचं दिसतंय. आपल्याकडे वेळ आहे आणि आपण थांबायला तयार आहोत असं ते सांगत असले तरी मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा त्यांना स्वस्थ बसू देणार नाही. ते काहीतरी हालचाली करणार हे नक्की. कर्नाटकातली सत्ता गेल्यापासून भाजप कमालीचा अस्वस्थ आहे. त्यातही भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांवरती सरकारकडून खोट्या केसेस दाखल केल्या जात असल्याचा आरोप वारंवार होत असतो. संघाचं कार्य आणि विस्तार रोखण्यासाठी सिद्धरामय्या सरकारने कायदा करण्याची तयारी केल्याने भाजपमध्ये प्रचंड रोष आहे. त्यामुळं हे सरकार उलथवण्याची संधी भाजप सोडणार नाही. अशातच शिवकुमार यांच्या रूपामध्ये भाजपला कर्नाटकामध्ये दुसरे एकनाथ शिंदे दिसू लागले आहेत. भाजप त्यांच्यावरच लगेच डाव टाकण्याची घाई कदाचित करणार नाही, पण आज ना उद्या ऑपरेशन लोटस पुन्हा ॲक्टिव्ह होऊ शकतं. सध्या भाजपचे सहासष्ट आणि जे डी एसचे एकोणीस आमदार मिळून पंच्याऐंशी इतकं संख्याबळ आहे. त्यामुळं सरकार बनवण्यासाठी किमान अठ्ठावीस आमदार अजून लागतील. त्या स्थितीमध्ये शिवकुमारांच्या मागे वोक्कलिगा लिंगायत आणि अन्य उच्च समाजातील पस्तीस ते चाळीस आमदार आले तरी भाजप त्यांना मुख्यमंत्री करेल, कारण आता विधानसभेची फक्त अडीच वर्ष उरली आहेत. त्यामुळं त्या काळासाठी शिवकुमारांना मुख्यमंत्री करून भाजप सत्तेमध्ये सहभागी होईल. या काळात पुढच्या विधानसभेची आणि त्यानंतर येणाऱ्या लोकसभेची बेगमी करून ठेवेल. या फोडाफोडीच्या विरोधामध्ये काँग्रेसने कोर्टामध्ये धाव घेतली तरी त्यावर निकाल येईपर्यंत कदाचित हा कालावधी संपूनही जाईल. हा रुळलेला पॅटर्न शिवकुमारांना पुढं करून कर्नाटकातही राबवला जाऊ शकतो. एकनाथ शिंदे पार्ट टूचा प्रयोग. कर्नाटकातल्या या सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? शिवकुमार मुख्यमंत्री झालेच तर कोणाकडून होतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.